नमस्कार मित्रांनो, Kalam302 कथामध्ये आपले स्वागत आहे. आज नाशिकच्या सातपूर औद्योगिक क्षेत्रात, जिथे मशिनरीचा गडगडाट आणि गुप्त कथा एकत्र गुंजतात, घडलेल्या एका धमाल आणि धक्कादायक कथेचा शोध घेऊया, जिथे प्रेम, बदला आणि एक भयानक शाप उलगडतो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल दाबा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नाशिकच्या सातपूर औद्योगिक क्षेत्रात काम करणारी 28 वर्षांची स्नेहा पाटील एक यशस्वी ऑफिस कर्मचारी, तिच्या आयुष्यातील एका रात्रीनी कायमची बदलली. हा प्रकार जुलै 2025मध्ये घडला, जेव्हा तिचा माजी साखरपुडा असलेला राहुल देशमुख तिच्या ऑफिसमध्ये घुसला आणि एक भयंकर खेळ रंगवला. स्नेहाचा जन्म नाशिकच्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला, जिथे तिचे वडील एक छोटा दुकानदार होते आणि आई गृहिणी होती. ती लहानपणापासून मेहनती होती. शाळेत टॉप करून कॉलेजमध्ये प्रथम येऊन आणि नंतर सातपूरमधील एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळवली. पण तिच्या कुटुंबात एक गहिरा वाद होता. तिचा मोठा भाऊ अमोल, त्याने तिच्या यशाने ईर्ष्या केली, तिच्या पगारातून पैसे चोरत असे आणि तिच्या लग्नाच्या विरोधात घरात तणाव निर्माण केला. 3 वर्षांपूर्वी तिने राहुलसोबत साखरपुडा केला, जो तेव्हा एक आश्वासक तरुण वाटत होता. पण नंतर तिला समजले की तो बेरोजगार आहे, दारू पिण्याचा व्यसन आहे आणि त्याच्यावर पैसे घेऊन पळून जाण्याचा एक गुन्हा होता. तिने 6 महिन्यांपूर्वी साखरपुडा मोडला, पण राहुलने तिला सोडले नाही. राहुल, 30 वर्षांचा, नाशिकच्या गल्लीत वाढलेला, एकेकाळी चांगला होता, पण नोकरी गमावल्यानंतर तो व्यसनात गुरफटला. त्याचे कुटुंब त्याला घरातून हाकलले होते, कारण त्याने आपल्या बहिणीच्या 10 लाख रुपये संपवले होते आणि एका जुन्या मंदिरातून एक सोनेरी अंगठी चोरली होती. त्याला स्नेहावर प्रचंड राग होता, कारण तिने त्याला सोडून दुसऱ्या तरुणाशी, एका श्रीमंत उद्योगपतीच्या मुलाशी लग्नाची तयारी सुरू केली होती, ज्याने तिला एक चमकता हिरा लढलेला हार भेट दिला होता, ज्याची किंमत लाखांमध्ये होती. गेल्या 6 महिन्यांपासून तो स्नेहाला स्टॉकिंग करत होता, तिच्या ऑफिसबाहेर वाट पाहत, सोशल मीडियावर धमक्या देत आणि एकदा तर तिच्या घरी एक रहस्यमयी चिठ्ठी टाकली होती, ज्यावर "तू माझी आहे, नाहीतर" लिहिले होते, ज्याचे शेवटचे शब्द रक्ताने माखलेले होते. पण खरे रहस्य हे होते की स्नेहा आणि राहुल यांच्यातील नाते फक्त प्रेमाचे नव्हते. एका रात्रीच्या चंदेरी प्रकाशात सातपूरच्या एका विरान कारखान्यात त्यांनी एक गुप्त संबंध जोडला होता, ज्यामध्ये त्यांनी एक जुने सोनेरी अंगठीवर एक रहस्यमयी विधी केला होता. त्या अंगठीवर एक छोटी खरचट होती, जिची कथा गावात भीती निर्माण करत होती. असे मानले जाते की ती एका मृत मुलीच्या आत्म्याशी जोडली होती आणि ज्याने ती दिली त्याला वाईट शेवट मिळतो. काहींना पागलपणा आला, काहींचा मृत्यू झाला. जुलै 15, 2025च्या दुपारी राहुल सातपूरच्या स्नेहाच्या ऑफिसमध्ये घुसला. त्याने जोरजोरात ओरडून सर्वांचे लक्ष वेधले, "तू माझी आहे आणि मी तुला सोडणार नाही. तुझा हार माझ्या रक्ताने रंगवेल." आणि स्नेहाच्या हाताला धरून तिला ऑफिस बाहेर ओढले.
रस्त्यावर त्याने तिच्यावर हात उचलला आणि एक चमकता चाकू काढून तिला मारण्याची तयारी दाखवली, जणू तो एका चित्रपटातील खलनायक होता. तो तिला एका मशिनरीच्या खांबाजवळ घेऊन गेला आणि तिला मारण्यासाठी चाकू उंचावला, पण रस्त्यावर एक भटका कुत्रा जोरजोरात भुंकत होता, जणू तो या हिंसेचा साक्षीदार बनला होता. तेवढ्यात सुदैवाने पोलिसांची गस्त पाहणारी टीम इथे पोहोचली. पोलिसांनी लगेच हस्तक्षेप केला. एका अधिकाऱ्याने चाकूला हवेतून खाली ओढले आणि स्थानिकांनी मदत करून राहुलला पकडले. पण राहुलने पळण्याचा प्रयत्न केला आणि एक थरारक पाठलाग सुरू झाला. तो एका कारखान्यात घुसला, पण पोलिसांनी त्याला तिथून बाहेर काढले. गर्दी जमली होती आणि स्नेहाचा जीवदान वाचले, पण तिच्या हातावरून रक्ताचे थेंब पडत होते. स्नेहाने पोलिसात तक्रार दाखल केली, ज्यामध्ये तिने सांगितले की राहुल तिला गेल्या 6 महिन्यांपासून त्रास देत आहे. फोनवर शिव्या, सोशल मीडियावर धमक्या आणि एकदा तर तिच्या घराबाहेर रात्री उभा राहून तिला घाबरवले, जेव्हा तिचा भाऊ अमोल त्याला पकडण्याचा प्रयत्न करून अपयशी ठरला, कारण त्याने स्वतः पैसे चोरल्याचे उघड झाले. पोलिसांनी तपास सुरू केला आणि समजले की स्नेहा एका श्रीमंत तरुणाशी लग्न करणार होती, ज्याने तिला एक महागडा हिरा जडलेला हार भेट दिला होता, ज्याची किंमत लाखांमध्ये होती. या बातमीने राहुलला आणखी राग आला आणि त्याने चाकू घेऊन स्नेहाला संपवण्याचा प्लान केला, ज्यामध्ये त्याने आपल्या एका मित्राला मदत मागितली होती, पण तो शेवटच्या क्षणी पळून गेला. पण पोलिसांच्या वेळेवर हस्तक्षेपाने ती वाचली. तपासात धक्कादायक खुलासा झाला. राहुलने स्नेहाला दिलेली ती सोनेरी अंगठी शापित होती, जिची कथा गावात प्रसिद्ध होती. एका म्हाताऱ्या बाईने सांगितले की ही अंगठी एका मृत मुलीच्या कुटुंबातून चोरीची होती, जी त्याच्या गावातून पळून गेली आणि तिचा मृत्यू झाला होता. तिचा आत्मा त्या अंगठीमध्ये अडकला असावा आणि ज्याने ती दिली त्याला वाईट शेवट मिळतो. काहींना पागलपणा आला, काहींचा मृत्यू झाला. जुलै 17, 2025 रोजी रात्री स्नेहाला स्वप्नात त्या मृत मुलीचा आकृती दिसला, जो म्हणाला, तू मला सोडलीस पण मी तुला सोडणार नाही. ही अंगठी तुझ्या रक्ताने रंगेल आणि मी तुझ्या मागे येईन. सकाळी तिच्या ऑफिसमध्ये रक्ताने माखलेली एक अंगठी, एक तुटलेली चेन, एक जुनी चिठ्ठी ज्यावर तुझा शेवट जवळ आहे लिहिले होते आणि एक जळलेली काडी सापडली. बाहेरील भटका कुत्रा जोरजोरात भुंकत होता, जणू ते या शापाला जाणवत होता आणि रस्त्यावर एका मशिनरीचा खांबाजवळ एका रक्ताचे थेंबाचा ठसा दिसला. म्हातारी म्हणाली, ही अंगठी तुझ्या मागे लागली आहे. तिचा आत्मा तुझ्या रक्ताने शांत होईल. न्याय होईपर्यंत ती सुटणार नाही आणि ती तुला रस्त्यावर शोधेल.
ही कथा सांगते की प्रेम, बदला आणि शाप यांचा संगम किती भयानक ठरू शकतो. जर तुम्हाला अशा कथांचा आनंद घ्यायचा असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. ही कथा तुम्हाला काय शिकवते सांगा. उद्या नवीन रहस्य घेऊन परत येऊ. स्वतःची काळजी घ्या आणि अन्यायाला आवाज द्या. सबस्क्राईब विसरू नका.